तर मी चालले डीमार्टला. तर दोन पिशव्या घेतल्यात, तर दोन्ही हातामध्ये म्हणजे अडकवता येतात. आणि रिक्षाला खूप आमच्या घरापासून डीमार्ट थोडंसं लांब आहे आणि शेंगदाणे वगैरे डीमार्टला जरा बरे भेटतात. जास्त करून मी कचरा आणते, त्यामुळे मी जास्त जात नाही डीमार्टला. पण आता पाऊस पण पडतोय, पाऊस सुरू होईल, मग चण्याची डाळ आणली आहे मी. आणि हा मला अननस अननस पाहिजे सारखा बोलत होता, पण अननस काय भेटला नाही. आणि हे मॅप्रोचं मी फर्स्ट टाईम आणलं आहे, मी असलं काय आणत नाही, पण म्हटलं चला जर ट्राय करावं. तर मी आईस्क्रीम बनवण्यासाठी आणलं आहे ते, पण आता तर गरमीच चालू आहे. फिर डेटॉल आणलं, ते भांडी घासायचं आणलं, हे हार्पिक आणलं बाथरूममध्ये टाकायला, संडासमध्ये टाकायला. मग नंतर असं हे देसी गूळ, देसी लिहिले, आता तो देसी आहे का कुठला आहे तो माहीत नाही, पण तरी आणला आहे चला असो. आणि परत आणखीन ही एकदाच डाळी आणल्यात. आता डोसे स्कूल सुरू होईल तर मला परत डीमार्टला जायला भेटणार नाही. मग हे डोशासाठी डाळ आणले, जरा बरी पडते तिथे स्वस्त. ही पाण्याची बाटली जे नेहमी आम्ही जाताना तर घेतच असतो. परत नंतर हे आणलं आहे पोहा, इडली तर डोशात टाकायला. हे शेंगदाणे बघा, मी खारे शेंगदाणे पण बनवायला लागतील आणि इथे स्वस्त पण असतात शेंगदाणे आणि चांगले भेटतात ह्या डीमार्टला. म्हणजे डीमार्टचे शेंगदाणे मला आता आवडायला लागलेत. आणि तेल आणलं पाच लिटरचं केन. आता किती दिवस जाते, जास्त आम्ही भजे बिजे बनवत नाही, पण आता बनवलं तर बनवतो. पहिली रेसिपी बनवायची, पण आता मी सगळं बंद केलं आहे. ही अग्नी हीच बघा स्वस्त चाय असते, सिक्स्टी फाय रुपीज अर्धा. आता तुम्ही कुठली वापरता आणि ह्याच्यापेक्षा स्वस्त असेल तर मला कमेंट करून सांगा. परत मी एक ही लाल डाळ आणली थोडीशी, पाव किलोच्या दरम्यान आणली असेल. हे वेफरचं एक पॅकेट आणलं आहे मला खायला, कारण की जास्त कचरा आणला तर माझा पोरगा तेच खात बसतो आणि मग ते चांगलं पण नाही मुलांसाठी. मी पहिलं द्यायचे, पण मग आता मी सगळंच बंद केलं आहे त्याला. काय पण एखादं फळ खा, केळबीळ पण असलं काय नको. ही उडद डाळ एकदम चांगली शिजते, जी मी डीमार्टमधूनच आणते. आम्ही लोकलमधून वगैरे कुठून आणलं तर नाही. आता एक पत्रिका आली होती बघा, सहा तारखेला लग्न आहे, त्यांनी ही प्लेट दिली आहे. सासू नव्हती म्हणून ही लोकं माझ्याकडे आले होते. आणि बघा मस्त झा चांगली जाड प्लेट आहे असो. आणि व्हिडिओ
मी तर इथेच माझ्या ब्लॉगला मी एंड करत आहे. तर आजचा माझा असा दिनक्रम होता आणि मी खूप आज फ्रस्ट्रेट पण होते. खरंच जॉब करणाऱ्यांचं खूप बेकार असतं आणि एखाद्याला मजबुरी माहीत झाली की आपण तर खूप त्रास देतात. अक्षरशः ऑफिसच्या लोकांवरती थुकावं आणि घरी यावं असं वाटतंय, पण सध्याला तर ऑप्शन नाही आहे. बऱ्याच प्रॉब्लेम आहेत. फक्त तुम्ही सपोर्ट करत राहा. एक सबस्क्राईब, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा तर कदाचित माझं आयुष्य बदललं तर बदललं. आणि मुलाचं शिक्षण आहे, घर चालवायचं आहे. चला बाय, भेटूया नेक्स्ट.